हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू
आज चौदा जानेवारी, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. नवीन वर्षातील हा पहिला सण असल्यामुळे या मकर संक्रांतीला विशेष महत्त्व दिलं जातं. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. तर असं म्हटलं जातं की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसामध्ये दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो आणि त्यामुळे देवतांच्या दिवसांची या दिवसापासून सुरुवात होते. आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारं उघडतात आणि म्हणूनच या दिवशी केलेले दान, पुण्य आणि उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. आणि म्हणूनच या मकर संक्रांतीच्या दिवशी काही प्रभावी असे उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. त्यामुळे घरातील इडापिडा, वाईट शक्ती, भांडणं, पितृदोष, नजरबाधा नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी घरामध्ये जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत उपाय कधीही करू शकता, पण तुम्ही जर घरीच असाल आणि तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जर या वेळेमध्ये आपण उपाय आणि सेवा केला तर त्याचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होत. पण जर तुम्ही घरी नसाल तर तुम्ही हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय फक्त वर्षातनं एकदाच आपण करू शकतो, तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी. जर आपण आज संध्याकाळी हा एक उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील अनेक दुःख, संकट, अडचण, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर पहा, मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी माता लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या पितरांची सुद्धा पूजा केली जाते. वर्षभरामध्ये आपल्या पितरांची सेवा करणं शक्य नसेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य पितरांची सेवा करावी, कारण मकर संक्रांत हा वर्षातला पहिलाच सण असतो.
त्यामुळे वर्ष जे आहे तर ते आपल्याला खूप चांगलं आणि आनंदाचं जातं. पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहत असतो आणि म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा ही अवश्य केली जाते. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही केली जाते. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी मकर संक्रांत हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसाय हा तुमचा चांगला चालत नसेल आणि त्यामध्ये अडचणी येत असतील, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही किंवा आपले पितृही आपल्यावरती नाराज आहेत. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी आणि सुख असणं सुद्धा खूप महत्वाचं आहे किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. जर सर्व वातावरण घरामध्ये चांगलं असेल, अनुकूल असेल तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरामधील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. आणि यासाठी आज आपल्याला मकर संक्रांतीला हा एक उपाय अवश्य आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोंची असतील, आई मुलांची असतील किंवा मुलं सतत हट्टीपणा, चिडचिडेपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील किंवा तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची ही प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य घडत नसेल आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडथळे येत असतील तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. हा उपाय केल्यामुळे संपूर्ण वर्ष हे तुम्हाला सुखाचं जाईल. आणि हा उपाय आपल्याला करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप आणि तीळ हे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर एक मोठी मातीची पणती असेल तर ती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी मोठी स्टीलची वाटी किंवा प्लेट सुद्धा घेतली तरीही चालेल. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला या भांड्यामध्ये आपण तीळ आणि तूप एकत्र जे मिक्स केलेलं आहे तर ते सर्वप्रथम त्या कापराच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. आणि यानंतर यावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कोणताही कापूर तुमच्याकडे असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्या कापरावरनं आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ आणि पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल. हे काळे तीळ आणि ही मोहरी तुम्हाला हातामध्ये घेऊन घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचं आहेत. आता प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाहीये, एकदाच ही वस्तू घ्यायची आहे आणि सर्वांवरनं तुम्हाला उतरवून घ्यायची आहे. खास करून घरात असणारी लहान मुलं, आजारी व्यक्ती किंवा एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल तर अशा व्यक्तींवर तुम्ही अवश्य उतरवून घ्या. यानंतर घराचा मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायचे आहे आणि यानंतर या दोन वस्तू सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये म्हणजे त्या कापरावरती टाकायच्या आहेत. यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तर तो देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायला सुरुवात करायची आहे. यानंतर याचा दूर हा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळासाठी हे भांड घेऊन जायचं आहे. त्यानंतर हे भांड आपल्याला घराच्या मधोमध ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपला हॉल असेल किंवा हॉलमध्ये तुम्ही हे भांड ठेवून द्यायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी घरामध्ये तिळाचं हवन करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर पहा, मकर संक्रांतीला आपण अगदी आंघोळीपासून ते स्वयंपाकापर्यंत तिळाचा वापर करत असतो, कारण तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. तसेच असं सुद्धा सांगितलं जातं की तिळामुळेच शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली होती आणि या दिवसापासूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याला महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच संक्रांतीला तीळ दान केल्यामुळे सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या कुंडलीतील अनेक अडचणी दोष हे नाहीसे होतात. आणि जेव्हा आपण असा तिळाचा होम आपल्या घरामध्ये करतो तेव्हा आपल्या घरातील सर्व दारिद्र्य, अडचणी, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, करणीबाधा, शत्रूंचा त्रास हा नष्ट होतो आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही आज मकर संक्रांतीला हा एक उपाय अवश्य आपल्या घरामध्ये नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.